नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. भारतीय बौद्ध महासभेची खामगाव तालुका कार्यकारणी गठीत. अध्यक्षपदी विनेश इंगळे तर सरचिटणीस विशाल हिवराळे यांची निवड. खामगाव, दिनांक 23 जून 2025 रोजी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष के. के. शेगोकार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत खामगाव तालुका कार्यकारिणी दिनांक 22 जूनला गठीत करण्यात आली. यामध्ये अध्यक्षपदी विनेश इंगळे तर सरचिटणीसपदी विशाल हिवराळे यांची नियुक्ती करण्यात आली. उर्वरित कार्यकारिणी कोषाध्यक्ष, हिशोब तपासणीस, कार्यालयीन सचिव, तीन उपाध्यक्ष, सहा सचिव व सहा संघटकांची नियुक्ती करण्यात आली. यामध्ये कोषाध्यक्ष राहुल हेलोडे, हिशोब तपासणीस मोतीराम इंगळे, कार्यालयीन सचिव सुनील वाकोडे, उपाध्यक्ष रमेश नरवाडे, संस्कार आर. आर. जवरे, प्रचार व पर्यटन विलास धुरंधर, संरक्षण सचिव सीताराम तेके, संस्कार गौतम तेके, संस्कार संतोष धुरंधर, प्रचार व पर्यटन संदेश जाधव, प्रचार व पर्यटन श्रीरंग इंगळे, संरक्षण अजय इंगळे, संरक्षण संघटक रमेश गवारगुरू, अरविंद खंडारे, सुईश तिडके, जयराम गवई, सुनील मोरे, योगेश वारे यांचा समावेश आहे. तपोवन महाप्रज्ञागिरी टेकडी टेंभुर्णा येथे ही कार्यकारिणी गठीत करण्यात आली. राज्य संघटक भंते राजज्योती, जिल्हा कार्यकारिणीतील अध्यक्ष के. के. शेगोकार, सरचिटणीस बी. एन. सुरवाडे, कोषाध्यक्ष धम्मपाल वाघ, हिशोब तपासणीस तुकाराम रोकडे, संघटक प्रशांत दमदाडे, सचिव डॉक्टर अनिल वानखडे, शेषराव तायडे व महिला तालुका अध्यक्षा सुजाता तिडके इत्यादी मान्यवर.